नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी इन्वेज कंपनीचा प्रतिनिधी आज प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेब यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. पंजाबराव डख साहेब यांनी यांनी त्यांच्या शेतामध्ये इन्वेज एक्क्याऐंशी हा हरभऱ्याची पेरणी केलेली आहे. तर इन्वेज एक्क्याऐंशी हा हरभरा त्यांना कसा वाटत आहे हे हे आपण आज त्यांच्याकडून जाणार जाणून घेणार आहोत. पण त्याचबरोबर त्यांच्याकडून आज आपण अंदाज पण ते जाणून घेणार आहोत की पुढील हवामान कसं राहील. तर साहेब सांगा, हरभऱ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे सव्वीस डिसेंबर. तर हे आपला कोरडवाहूचा प्लॉट आहे. मुद्दाम कोरडवाहूला केलंय कारण की भविष्यात शेतकऱ्याकडे पाणी नसतं, मग कोरडवाहूला हे हरभर येतंय का नाही म्हणून मुद्दाम हे कोरडवाहू इन्व्हेस्ट कंपनीचा एक्क्याऐंशी नंबर केलेला आहे. पन्नास दिवस झालेले आहेत आणि आता याला कळ्या लागल्यात आणि फुलं देखील लागल्यात. आता ह्या पन्नास ते साठ दिवसामध्ये तर याला इतके फुलं कळ्या लागत आहेत की लगेच त्याचं घाट्यात रूपांतर होतं. म्हणजे गेल्या वर्षी माझ्याकडे होती म्हणून हे तुम्हाला सांगत आहेत. पण आता हे सांगत असताना सांगू इच्छितो की आता म्हणजे हे कोरडवाहू एक क्षेत्र आहे हे, आणि बागायती मात्र तिकडं आणखीन जवळपास पंधरा सोळा एकर आहे, सगळं अठरा एकर हरभरा आहे. तर संपूर्ण तिकडला तर आणखीन याच्यापेक्षा चांगला आहे कोरडवाहू, ते बागायती, त्याला तीन पाणी झालेली आहेत. आणि हे कोरडवाहूचं मुद्दाम याला पाण्याचा थेंब देखील नाही आणि हे एकदम नंबर एक आलेला आहे. आणि पाहू शकता याला फुलं देखील लागलेली, फांद्या देखील लागल्यात, फळफांद्या लागल्यात.
बघू शकता फांद्याची संख्या वगैरे हे ते कसं काय ते
आणखी आठ दिवसांना योगायोगानं काय होणार आहे, जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पहिल्या आठवड्यामध्ये काय होणार आहे, आभाळ येणार आहे राज्यात. ढगाळ वातावरण झालं की जितके फुलं कोणत्याही पिकाला लागते, योगायोगानं ते देखील चांगलं आहे. अचानक पन्नास दिवस झाले. या हरभऱ्याला काय होतंय, पंचेचाळीस दिवसाला कुठंतरी अशी कळी लागायला दिसते. मग पंचेचाळीस ते पन्नास दिवसाला मग त्या काही काही ठिकाणी असे फुलं दिसतात आणि पन्नास ते पासष्ट दिवसामध्ये इतके फुलं दिसतात की मग त्या लगेच फुलाचं फास्ट घाट्यात रूपांतर होतं. हे असा हरभरा आहे, मुद्दाम कोरडोला घातलेला आहे. आणि या ठिकाणी इन्व्हेस्ट कंपनीचे प्रतिनिधी देखील आलेले शेलूचे आमचे, आणि त्यांनी मुद्दाम हे पाणी करत आहेत आणि त्यांच्याकडून ऐकून येऊ कसा वाटला हरभरा.
सद्यस्थितीमध्ये हरभरा खूप चांगल्या प्रतीचा जमलेला आहे. सध्या आपण बघू शकतो की हरभऱ्याला फांद्याची संख्या अतिशय चांगल्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर सध्या जर हरभरा आपण पाहिला तर हरभरा पूर्णपणे कोरडवाहू हरभरा आहे आणि कोरडवाहू हरभरा असूनही हरभरा इतका चांगल्या प्रतीचा जमलेला आहे की संपूर्ण प्लॉट या ठिकाणी आपण बघू शकता. संपूर्ण प्लॉट जर बघितला तर पूर्ण प्लॉट ह्या हरभऱ्याला एक पाणी दिलेलं आहे. असं कोणताही शेतकरी आज बघून ह्या हरभऱ्याला म्हणू शकतो की हरभऱ्याला एक पाणी झालेलं आहे. पण मी प्रत्यक्ष या शेतामध्ये आलेलो आहे, शेताच्या हरभऱ्यातील पाहणी करत आहे. या ठिकाणी आपल्याला कुठेही या हरभऱ्याला पाणी दिलेलं नाहीये. परंतु माननीय माननीय पंजाबराव डख साहेब यांच्या शेतामधला इन्वेज एक्क्याऐंशी हरभरा अतिशय उत्तम प्रतीचा जमलेला आहे.
हे फुलं
एक नंबर हरभरा आहे, हाईट अतिशय उत्तम आहे.
हे फुलं लागायले
त्यानंतर फुलधारणा बघू शकता, फुलधारणा पण खूप चांगल्या प्रतीची आहे आणि नेमकीच फुल लागायला सुरुवात झालेली आहे.
जवळ घे.
आणि कालांतराने ज्यावेळेस आता एक दहा ते पंधरा दिवसाचा कालावधी पूर्ण होईल त्यावेळेस आपण जर बघितलं ह्या प्लॉटला तर पूर्ण फुलाचे फुलं आपण बघू शकतो. अतिशय छान असा उत्तम असा बहरलेला हरभरा आपण बघत आहोत. खूप नंबर एक प्लॉट या ठिकाणी बसलेला आहे. हा जर प्लॉट तुम्हाला बघायचा असेल तर आपला सेलू ते पाथरी रोडवर प्लॉट आहे.
पाच
देऊळगाव पाटीच्या समोर एक पाचशे ते सहाशे मीटर आले की हा प्लॉट तुम्हाला डाव्या साईडला दिसतो.
पाच जानेवारीला आणखी म्हणजे दहा दिवसांनी तुम्हाला हे या, या ठिकाणी एकदम फुलं असलेला प्लॉट हे दाखवून देऊ. पाच तारखेला परत एकदा यांना बोलवतो आणि परत नुसत्या फुलाचा एक हिडो तुम्हाला शेतकऱ्याला दाखवण्यात येईल.
परत एकदा व्हिडिओ काढण्यासाठी आपण नक्की येऊ. धन्यवाद साहेब.
ठीक.